नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. ब्रह्मगिरी पर्वत प्रदक्षिणा मार्गावरील धाडोशी परिसरात दहा महिला भाविकांना शस्त्राचा धाक दाखवून लुटणाऱ्या सहा अट्टल दरोडेखोरांना जेरबंद करण्यात घोटी पोलिसांना यश आले आहे. अटक करण्यात आलेल्या सर्व आरोपींना आज इगतपुरी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना अठ्ठावीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. अहिल्यानगर येथील दहा महिला भाविक सोळा जानेवारी रोजी त्र्यंबकेश्वर येथे ब्रह्मगिरी पर्वताची प्रदक्षिणा करण्यासाठी आल्या होत्या. प्रदक्षिणा मार्गावरील निर्जन अशा धाडोशी परिसरात दबा धरून बसलेल्या दरोडेखोरांनी या महिलांना अडवले. कोयता आणि चाकू यांसारख्या धारदार शस्त्रांचा धाक दाखवून महिलांच्या अंगावरील सोन्याचे दागिने आणि मौल्यवान वस्तू असा लाखो रुपयांचा ऐवज लुटून दरोडेखोर पसार झाले होते. या घटनेमुळे महिला भाविक प्रचंड भयभीत झाल्या होत्या. त्यांनी तात्काळ घोटी पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली आणि त्या आपल्या गावी रवाना झाल्या. घटनेचे गांभीर्य ओळखून नाशिक ग्रामीण पोलिसांनी तपास चक्रे वेगाने फिरवली. पोलिसांनी तक्रारदार महिलांशी संपर्क साधून घटनेची सविस्तर माहिती घेतली. तांत्रिक विश्लेषण आणि गुप्तहेरांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे घोटी पोलिसांनी धाडोशी परिसरात मोठे सर्च ऑपरेशन राबवले. पोलिसांनी काल उशिरा सहा संशयितांना ताब्यात घेतले. प्राथमिक चौकशीत हे सर्व आरोपी धाडोशी परिसरातीलच असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यांच्याकडून लुटलेला मुद्देमाल हस्तगत करण्याचे काम पोलीस करत आहेत. या टोळीने यापूर्वीही अशा प्रकारे भाविकांना लुटले आहे का, याचा तपास आता पोलीस कोठडीत केला जाणार आहे. ब्युरो रिपोर्ट, रामदास शीतसह स्टार लोकशक्ती न्यूज, घोटी.